आजच्या वार्तापत्राला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना एक विनंती करतोय की तुमचं MASHAL चॅनलवर खूप प्रेम आहे, शरद पटेल यांच्यावर प्रेम आहे आणि म्हणूनच कोणी जर एखादी विरोधात पोस्ट व्हॉट्सअपवर टाकली तर त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट आम्हाला पाठवता. कृपया तसा प्रकार कोणीही करू नका, कारण ती पोस्ट कुठून आली, ती कोणी फॉरवर्ड केली, त्याची सगळी दखल ही पोलीस घेत आहेत, म्हणजे सायबर सेल हे घेत आहेत. तुम्ही मला प्रेमापोटी पाठवाल आणि उगीच तुम्ही त्याच्यामध्ये गुंताल. तुमच्या माहितीसाठी सांगतो, निवडणुकीचा जो पहिला टप्पा सुरू झाला ना, त्या पहिल्या टप्प्याच्या दोन महिने आधी MASHAL चॅनलने या निवडणुकीमध्ये सक्रिय भाग घेतला होता. महाराष्ट्रातील आठ उमेदवारांचं, म्हणजे अगदी खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातील उमेदवारांचंही प्रचाराचं काम MASHAL media हाऊसने घेतलं होतं. म्हणजे मेसेज कसे पाठवायचे, कोणते पाठवायचे, भाषणं कोणती लिहून द्यायची, भाषणामधील विचार कोणते मांडायचे, कोणत्या वेळी काय करायचं, हे सगळं MASHAL media house बघत होतं. आणि त्याचबरोबर त्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये काय लिखाण केलं जातं आणि त्याला उत्तर कसं द्यायचं तेही आम्ही पाहत होतो. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या कमेंट्स आमचा मीडिया सेल जो आहे तो वाचतोय. माझ्या विरोधातल्या जेवढ्या सगळ्या कमेंट्स असतील त्याचे स्क्रीनशॉट ते काढतायत, माझ्या समोर ठेवतायत आणि ते मी रोज वाचतोय, एन्जॉय करतोय. त्याच्यामुळं कोणी जर वाटत असेल की शरद पटेल यांच्या विरोधात दिले तर त्यांना कळवावं, म्हणजे ते राग काढतील वगैरे, माझी राग काढण्याची पद्धत वेगळी आहे. त्याच्यामुळं तुम्ही तसदी घेऊ नका. आणि मेसेज कुठून फॉरवर्ड होतो, मेन मेसेज कोणी लिहिलेला आहे हे सगळं अगदी कळतं. पहिला मेसेज कुठून आला हेही समजतं. त्यामुळे तुम्ही तेवढी तसदी घेऊ नका. म्हणजे माझ्यावर प्रेम तुमचं आहे, पण विरोधातल्या किंवा चांगल्याही असतील त्या, म्हणजे चांगल्या तर अजिबातच पाठवू नका. पण चांगलं कोणी बोलायला लागलं की समजून जायचं आपले दिवस भरलेत. जेवढं आपल्याबद्दल वाईट बोलतील, जेवढं टीका करतील आणि ती सगळी टीका आणि वाईट बोलणं खोटं असेल तर काहीही मला फरक पडत नाही. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती आहे की कोणाला काही बोलायचं ते बोलू दे, आम्हाला ते सगळं कळतं आणि कुठल्याही प्रकारचा फरक हा मला पडत नाही. त्यांना काय उत्तर द्यायचं ते योग्य वेळ आल्यावर द्यायचं असतं. म्हणजे मी शिकार टप्प्यात आल्यावर करतो, माझा वार मी फुकट घालवत नाही. आजचा विषय आहे, आता निवडणूक संपलेली आहे. अगदी महिनाभर सर्वांच्याच अंगात ही निवडणूक आली होती.
निवडणूक ज्या पद्धतीने लढली गेली उमेदवारांनी त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने, जास्त मेहनतीने ही कार्यकर्त्यांनी लढली. अक्षरशः झपाटून काम केलं. आपल्या उमेदवारासाठी आपण अनेकांशी वैर पत्करलं, पंगा घेतला, उन्हातानात फिरलो, अगदी आपल्या ऐपतीप्रमाणे जे करता येईल ते केलं. खरं तर जी हुशार लोक होती त्यांनी निवडणूक चांगल्या प्रकारे एन्जॉय केलेली आहे. फार काही उरापोटावर घेतलं नव्हतं. म्हणजे मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी कुठल्याही उमेदवाराचा फॉर्म भरायला गेलो नाही. त्या गर्दीतला एक मी नव्हतो. कुठल्याही प्रचार सभेला कुठलाही नेता, म्हणजे अगदीच कल्याणला नरेंद्र मोदी आले होते, पालघरला अमित शहा आले होते, त्यांच्या सभांनाही मी गेलो नाही. भिवंडीचे शरद पवार आले होते, शहापूरला वासिंदला शरद पवार आले होते, मोठमोठी लोक येऊन गेली. पण जे आपल्याला घरात बसून ऐकायला मिळतं, पाहायला मिळतं, कारण सगळंच लाईव्ह असतं हल्ली, ते तिथे जाऊन आपला वेळ घालवून बघणं हा मला मूर्खपणा वाटत होता. आणि म्हणून मी कुणाच्याही प्रचार रॅलीत तुम्हाला दिसलो नसेल, कुठेही याला मत द्यायला सांगायला गेलो नसेल. म्हणजे अगदी मी माझ्या गावामध्येही गेलो नाही की याला मत द्या का नका देऊ. मी माझं काम करत राहिलो आणि त्याच पद्धतीने मी आत्ताच्या क्षणापर्यंत तशाच पद्धतीने वागत आलोय. म्हणजे लोक काय बोलतात तो विषय सोडून द्या, पण या निवडणुकीपासून आपल्याला खूप मोठा धडा घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे जे जे करता येईल ते उमेदवारासाठी केलेलं आहे. आता या सगळ्यामधून आपल्याला काय मिळालं याचा जर आपण गांभीर्याने विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपण ज्या उमेदवारासाठी जे जे काही केलेलं आहे त्याचा कुठल्याही प्रकारचा उपयोग आपल्याला होणार नाही. त्याचं कारण असं आहे की आपण ज्या उमेदवारासाठी काम करतोय तो उमेदवार निवडून आल्यानंतर किंवा पडल्यानंतर त्यांनी जर आपलं ऐकलं असतं तर आपल्या गावाचा विकास केव्हाच झाला असता. म्हणजे देश, राज्य, जिल्हा हे बाजूला राहिलं, आपण ज्या गावात राहतोय त्या गावामध्ये पाण्याची सोय नाही, रस्ता नाही, अगदी मूलभूत गरजाही भागल्या गेलेल्या नाहीत. आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत त्या पक्षाच्या आमदार खासदारांना सांगूनही जर त्या होत नसतील तर आपण त्यांच्यासाठी ऊर बडवण्यामध्ये काहीही अर्थ नसतो. स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झालीत. सत्याहत्तर वर्षांमध्ये आम्ही छोट्या छोट्या गरजांसाठी आजही वाट पाहतोय आणि तरीसुद्धा उमेदवारांचं काम उरापोटावर घेऊन करतोय. आम्हाला निवडून द्या, आमच्या उमेदवाराला निवडून द्या, आम्ही हे करू सांगतोय. प्रत्यक्षात मतदारांचं सोडा, आपलंही कोणी ऐकत नाही, हे वास्तव आहे. आणि म्हणून आता आपण कामाधंद्याला लागलं पाहिजे. चार जून नंतर निवडून आलेला किंवा पराभूत झालेला उमेदवार आपल्याला पाच वर्ष हिंग लावून हे विचारणार नाही, हे लक्षात ठेवा. ते चार जून नंतर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन बघा, तुमचे ते फोन तरी घेतात का ते बघा, तुम्ही सांगितलेलं काम तरी करतात की ते बघा. आता तुम्हाला अंगा खांद्यावर खेळवणारे त्यावेळेस तुम्हाला जवळही घेणार नाहीत, हे वास्तव आहे आणि वर्षानुवर्षांचं आहे आणि तरी त्यात त्याच चुका आम्ही करत बसतो. म्हणूनच कोणाशी दुश्मनी घेऊ नका, कोणालाही उरापोटावर घेऊन नाचवू नका, कारण कोणीही आपले नाहीत. पाच वर्ष जर आपण स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं ना तर आपले उमेदवार आपलं ऐकतात, आपल्याला डावळू शकणार नाहीत, ते डावळू शकत नाहीत. पण आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करावं लागेल. मी हे याच्यासाठी सांगतोय की मी ते अस्तित्व निर्-, निर्माण केलंय आणि म्हणूनच उमेदवारांपेक्षा माझ्याच नावाची चर्चा जोरदार होती. म्हणजे मला शिव्याशाप दिले जात होते, अगदी अत्यंत घाणेरड्या पद्धतीने पोस्ट व्हायरल केल्या जात होत्या, जसं काही मीच उमेदवार उभा आहे. पण ते गरजेचं होतं, कारण तुम्ही तुमच्या लिखाणाने कोणाला अस्वस्थ करत नसाल, उद्विग्न करत नसाल, कोणाला चांगलं वाटत नसेल, कोणाला वाईट वाटत नसेल, तर त्या लिखाणाला काही अर्थ नसतो. त्यांना कळत होतं की हा जेवढं बोलतोय, जेवढं लिहितोय त्याचा परिणाम होतोय. मी सुरुवातीला त्यांनी सांगितलं, अनेक उमेदवारांनी म्हणजे बऱ्याचशा उमेदवारांनी असं सांगितलं की ते चॅनलला कोण विचारत नाही, शरद पटेल काय बोलतो त्याला अर्थ नाही. त्याच्यानंतर त्याच चॅनलची दखल घेऊन ते चॅनल बंद करावं याच्यासाठी अगदी झपाटून सगळे कामाला लागले आणि सगळ्यांनी ते व्हिडिओ पाहून रिपोर्ट मारले. आता यांच्या अकलेची किव करा अशी वाटते, कारण असं काही नसतं. एक यूट्यूब चॅनल बंद झालं, दुसरं लगेच सुरू करता येतं. हा सोशल मीडिया आहे. एक व्हॉट्सअप नंबर बंद झाला, दुसरा व्हॉट्सअप नंबर चालू करता येतो. फेसबुकचं एक अकाउंट सुरू बंद झालं, दुसरं अकाउंट चालू करता येतं. आणि त्याच्यासाठी यांनी जी मेहनत घेतली, जे काही सगळे मेसेज व्हायरल केले, ते एवढे विनोदी होते की विचारता सोय नाही. पण या सगळ्यांनी माझी दखल घेतली, कारण मी दखलपात्र होतो. मला कुणीही डावलू शकलं नाही. माझ्या व्हिडिओंकडे, मी जे काही बोलतो त्याच्याकडे, मी जे काही लिहितो ते हे वाचल्या वाचून राहिलेले नाहीत. कुठल्याही ग्रुपवरची चर्चा पहा, हे किती चिडलेत, संतापलेत. म्हणजे माझ्या प्रत्येक कृतीची दखल घेतली जाते. आता मी काही कोणाला हरवू शकत नाही, म्हणजे तेवढी ताकद नाही आहे. मी कोणाला जिंकवूही शकत नाही, तेवढीही माझी ताकद नाही आहे. पण तरीसुद्धा मीच हरवतोय किंवा मीच जिंकवतोय हे दाखवलं जातंय, हे सांगितलं जातंय, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. ही अचिव्हमेंट जी आहे ना, ही आता प्रत्येकाने केली पाहिजे. जे कोणाचेही भोंगे घेऊन त्यांच्या मागे उन्हातानात फिरण्यापेक्षा, म्हणजे ही निवडणूक अक्षरशः उन्हातानात फिरलेत लोक प्रचारासाठी, खूप मेहनत घेतली. उमेदवारांचं खरं रूप जर त्यांना कळलं असतं तर कोणीही एवढा आटापिटा केला नसता. म्हणजे मी एक माणूस सांगायचा की त्याच्या घरी गेलो आणि त्याला सांगितलं याला मत द्या, आणि ही लोक रोज उठून जात होती. फायदा काय? काहीही फायदा नाही. जे काही तुम्हाला मिळाले असेल, म्हणजे सगळ्यांनाच मिळालेलं नाही आहे. माझ्यासारखे अनेक लोक आहेत की ज्यांनी पैसे नाकारले, म्हणजे आरोप करतायत की यांनी यांच्याकडनं पैसे घेतले, त्यांच्याकडनं घेतले म्हणून त्यांची बाजू घेतोय. शरद पाटील हा मैत्री जपणारा माणूस आहे, बदलावही घेणारा माणूस आहे, जशाच तसा आहे. कोणी कधीही सांगायचं, दोन्ही मतदारसंघामध्ये पालघर आणि भिवंडी या दोन्ही मतदारसंघामधल्या कुठल्याही उमेदवाराने, जे लिडिंग उमेदवार आहेत त्यांनी जर एकही रुपया दिला असेल किंवा मी घेतला असेल, या फक्त त्यांनी सांगायचं त्या उमेदवारांनी, म्हणजे पुराव्याची गरज नाही, त्यांनी सांगायचं मी तात्काळ हे चॅनल बंद करीन, त्यासाठी तुम्हाला रिपोर्ट मारायची गरज लागणार नाही. मित्रांनो, खरोखर तुम्ही दखलपात्र झालं पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःच्या शब्दामध्ये जाण जाण टाकली पाहिजे, तर आपली कामं होतील, आपल्या शब्दावर आपल्या लोकांची कामं होतील. आणि ते जर सगळं करायचं असेल तर आपल्याला आत्ता काम धंद्याला लागलं पाहिजे, आपण अस्तित्व निर्माण केलं पाहिजे, तरच भविष्यात ही लोकं आपल्याला विचारतील, नाहीतर आपली दखलही घेणार नाहीत, आपले फोनही उचलणार नाहीत, आपल्या एस एम एसना उत्तरही देणार नाहीत आणि आपल्या हाती पश्चातापाशिवाय काहीही उरणार नाही. म्हणून निवडणूक संपलेली आहे आजपासून तर पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत प्रत्येकाने आपलं अस्तित्व दाखवावं आणि मग त्यानंतर या उमेदवारांना तुमची दखल घ्यावी लागेल, तुमचं ऐकावं लागेल आणि तुमची गावातली कुठलीही समस्या असेल ती त्यांना सोडवावी लागेल. जोपर्यंत तुम्ही अस्तित्व निर्माण करत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्यांचेच झेंडे उचलणार, दुसऱ्यांच्याच सतरंजा उचलणार, दुसऱ्यांचाच जय जयकार करणार आणि ते मात्र वेगळ्याच गोष्टी करत राहतील, तुम्ही मात्र आहे तिथेच राहाल.